या जीवनामध्ये किंवा या जगामध्ये एकच सत्य आहे, ते म्हणजे स्वार्थ. स्वार्थ हेच सत्य आहे असं मी जेव्हा सांगतो त्यावेळेला तुम्हा सर्व लोकांना आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत आपण ऐकत आलो की स्वार्थ हा सर्वात वाईट, स्वार्थ सर्वात अनिष्ट, आणि मी तर सांगतो स्वार्थ हेच सत्य म्हणून. मग याची सांगड कशी घालायची? jeevanvidya असं सांगते की स्वार्थ असं आपण ज्याला म्हणतो त्याला स्वार्थ या शब्दाचा अर्थ आपण पहिला समजावून घेतला पाहिजे. स्व अर्थ म्हणजे स्वार्थ, स्व अर्थ म्हणजे स्वार्थ. म्हणजे आपल्या ठिकाणी जो स्व आहे, या स्व या शब्दापासूनच शिव हा शब्द आला. आपण म्हणतो की नाही, स्व स्व याच्यापासूनच शिव हा शब्द आला. आणि आपण स्वयंभू म्हणतो, कारण हा जो स्व आहे हा स्वयंभू आहे, हे लक्षात ठेवा. हा स्व स्वयंभू आहे आणि म्हणून आपण त्याला शंभू म्हणतो. बऱ्याच लोकांना माहित नाही शिव आणि शंभू. तर शिव आणि शंभू इथेच, तो कुठे लांब नाही, इथेच. आणि हा जो स्व आहे हा स्व म्हणजे शिव, हा स्व स्वयंभू आहे म्हणून तो शंभू आहे. आता हा जो स्व आहे त्याच्यामध्ये सर्व अर्थ आहे. सर्व अर्थ ज्याला आपण म्हणतो ना, तो सर्व अर्थ या स्वमध्ये आहे. आणि या स्वबद्दल आपल्याला काहीही ज्ञान नसतं. ही मानवजातीची खरी शोकांतिका आहे की ज्याच्यामध्ये सर्व अर्थ भरलेला आहे त्याच्याबद्दल आपल्याला काहीही माहिती नाही, इतकं अज्ञान आपल्याला आहे. मग आपण सुखी कसे होणार? आणि आपण संसार तरी काय करणार? आपण प्रपंच काय करणार? आपण परमार्थ काय करणार? आपण जीवन काय जगणार? जो प्रमुख आहे त्याच्याबद्दलच अज्ञान, जो प्रमुख आहे त्याच्याबद्दलच अज्ञान, मग सगळं बाकीचं सगळं चुकल्यातच जातं. म्हणून हा जो स्व आहे हा स्व फार महत्वाचा आहे. आणि हा जो स्व महत्वाचा आहे त्याच्यामध्ये फार मोठा अर्थ भरलेला आहे. आणि म्हणून स्व अर्थ स्वार्थ.
आता हा जो स्वार्थ आहे म्हणजे याचा अर्थ काय की हा जो आपला जो स्व आहे तो आपल्या दृष्टीने आपल्याला अत्यंत महत्वाचा आहे. आपलं जे सगळं जे चाललेलं आहे ते स्वसाठी चाललेलं आहे. आपलं जे सर्व जीवन चाललेलं आहे ना, धडपड, खटपट, लटपट, हे सर्व जे चाललेलं आहे ते या स्वसाठी चाललेलं आहे. आणि हा जो स्व आपल्या ठिकाणी नांदतो तो स्व इतका महत्वाचा आहे की त्याला जर तुम्ही वजा केलं तर काही उरत नाही. त्या स्वला जर उजा वजा केलं तर काही उरत नाही, सर्व शून्य होतं. असा हा जो स्व, त्या स्वच असा स्वभाव आहे, स्वभाव म्हणतो बरं का, त्या स्वचा असा स्वभाव आहे की तो स्व सर्वात प्रेम करतो स्ववर. मी काय म्हणतो ते लक्षात आलं की नाही? हा जो स्व आहे हा सर्वात प्रेम करतो तो स्ववर आणि बाकीच्यावर प्रेम करतो तो त्या स्वतून. मला वाटतं तुमच्या टाळक्यात शिरते की नाही मला माहित नाही. हा जो स्व आहे मग त्याला तुम्ही आत्मा म्हणा, जीव म्हणा, शिव म्हणा, शंभू म्हणा, काही म्हणा, पण तिथे एक तत्व आहे. तिथे तत्व, साध्या भाषेत बोलायचं म्हणजे चैतन्य तत्व. हे जे चैतन्य तत्व जे आहे, इंग्लिशमध्ये त्याला आपण काय म्हणतो? life. इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? life. हे जे life नावाचं जे तत्व आहे, you are the son of infinite life which knows no end and you are the child of eternity. Life is indestructible, self renewing and eternal, and is the reality of all men. You live forever because your life is God's life. असं एके ठिकाणी डॉक्टर मर्फी म्हणतात. ह्याच्यामध्ये life हा जो शब्द आहे हा महत्वाचा आहे. हा जो life आहे त्याला साध्या भाषेमध्ये आपण जीव म्हणतो. साध्या भाषेत जीव असं आपण म्हणतो.
ह्या जीवाचं मूळ स्वरूप जे आहे ते शिव आहे. शिवाचं मूळ स्वरूप आहे ते ईश्वर आहे आणि ईश्वराचं मूळ स्वरूप आहे ते परमेश्वर आहे. अशी त्याची लिंक आहे. पण सध्या आपल्याला तो विषय बघायचा नाही. तर हा जो स्व आहे म्हणजे शिव आहे म्हणजे जीव आहे, हा आपल्या ठिकाणी नांदतो आणि या जीवाचं प्रेम त्याच्या स्वतःवरच आहे. आणि हे तुम्हाला आश्चर्य वाटेल, चार हजार वर्षापूर्वी याज्ञवल्क्य नावाचा एक ऋषी होऊन गेला, त्याने हे सांगितलं. बघा, याज्ञवल्क्य नावाचे ऋषी चार हजार वर्षापूर्वी होऊन गेले. म्हणजे आपली संस्कृती, भारतीय संस्कृती ही किती प्राचीन आहे आणि किती सुंदर आहे, किती गोड आहे, किती अद्भुत आहे आणि किती मौल्यवान आहे, ह्याची कल्पना भारतीयांनाच नाही तर इतरांना कुठून असणार? आमच्या भारतीयांनाच याची जर कल्पना नाही तर ती इतरांना कुठून असणार? आणि म्हणून आम्ही आमची भारतीय संस्कृती सोडतो आणि पाश्चात्य संस्कृती घेतो. हाय फाय राम राम गेलं. आपण पूर्वी काय म्हणायचं, राम राम. आता आपण विठ्ठल विठ्ठल म्हणतो. नामधारक म्हणतात काय, विठ्ठल विठ्ठल. आणि काही पूर्वीचे राम राम म्हणायचे, आता हाय फाय. म्हणजे भारतीय संस्कृती इतकी श्रेष्ठ आहे हे मला सांगायचं. आणि हे सांगायला मला किंचितही डर वाटत नाही, हे मी अभिमानाने सांगतो. तेव्हा ही जी भारतीय संस्कृती आहे, चार हजार वर्षापूर्वी म्हणजे ज्या वेळेला इंग्लंडमधले लोक विवस्त्र राहत होते, अमेरिकेमधले लोक काय करत होते ते आपल्याला माहीत पण नव्हतं, पण ते तसंच काहीतरी करत होते. आताचे नव्हे, त्यावेळचे. हे मी काय सांगतो आहे, चार हजार वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो आहे की ज्या वेळेला याज्ञवल्क्य ऋषीने हा सिद्धांत सांगितला की माणूस हा स्वतःवर प्रेम करतो आणि स्वतःतून तो इतरावर प्रेम करतो. काल मी काही उदाहरण दिलं.
बायको नवऱ्याला आवडते जोपर्यंत बायको नवऱ्याच्या नवऱ्याला अनुकूल असते तोपर्यंत. ती प्रतिकूल झाली की नवऱ्याला आवडत नाही. बायकोला नवरा आवडतो जोपर्यंत तो अनुकूल आहे तोपर्यंत. प्रतिकूल झाला की नवऱ्याला नवरा आवडे आवडेन असा होतो. आपण वर्तमानपत्रामध्ये वाचतो की मुलाने आईला ठार मारलं, तर दुसऱ्या वर्तमानपत्रामध्ये येतं दुसऱ्या दिवशी आईने मुलाला ठार मारलं. भावाभावाचं तर काही बघायलाच नको. आणि अशा तऱ्हेने आपण जर पाहिलं तर आपल्याला असं दिसून येईल की जीवनामध्ये हे सर्व जे चाललेलं जे आहे त्याचं कारण एकच की आपण हे सर्व जे काही करत असतो ते आपण आपल्या वर प्रेम करणाऱ्या जीवातून आपण हे करत असतो. आणि म्हणून जे आपल्याला अनुकूल आहेत ते आपल्याला आवडतात, जे प्रतिकूल आहेत ते आपल्याला आवडत नाहीत, जे आपला अपमान करतात ते आपल्याला आवडत नाहीत, जे सन्मान करतात ते आपल्याला आवडतात. हे सर्व ठिकाणी चाललेलंच आहे. यामध्ये कोणाला दोष देण्याचं कारण नाही, कारण तो जीवाचा स्वभाव आहे. तो जीवाचा स्वभाव आहे. स्वभाव आहे हे जरा अंडरलाईन करायचं, कळलं की नाही? प्रत्येक जीवाला असंच वाटतं, जगातील प्रत्येक जीवाला असंच वाटतं की सगळ्यांनी मला अनुकूल व्हावं, कळलं की नाही? असं प्रत्येकाला वाटतं. आणि तो अशा तऱ्हेने आपला जो स्व अर्थ आहे म्हणजे स्वार्थ, तो साधण्याचा प्रयत्न करत असतो. हा जो स्वार्थ साधण्याचा जो प्रयत्न करतो त्याच्यातून निर्माण होतो तो अनर्थ, त्याच्यातून निर्माण होतो तो अनर्थ. त्याचं कारण का? त्याचं कारण असं की हा जो स्वार्थ साधण्याचा त्याचा जो प्रयत्न आहे तो चुकीच्या दिशेने आहे, तो चुकीच्या दिशेने आहे. आणि चुकीच्या दिशेने त्याचा प्रयत्न असल्यामुळे त्याचं जीवन जे आहे हे संपूर्णपणे दुःखमय होतं, संकटमय होतं, आपत्तीमय होतं. आणि म्हणून स्वार्थ असा आपल्याला साधता आला पाहिजे की ज्याने आपलं जीवन सार्थ होईल, परार्थ साधला जाईल आणि परमार्थ सिद्ध होईल.
मी काय बोललो ना ते पुन्हा एकदा सांगतो. आपण स्वार्थ असा साधला पाहिजे की जेणेकरून आपलं जीवन सार्थ झालं पाहिजे, आपल्याला परार्थ साधता आला पाहिजे आणि परमार्थ सिद्ध झाला पाहिजे. अशा कौशल्याने, अशा हुशारीने, असं ज्ञानपूर्वक आपल्याला आपला स्वार्थ साधता आला पाहिजे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.